आईला सरप्राईज देण्यासाठी मुलाचा लंडन ते ठाणे चक्क कारने प्रवास. आईला भेटण्यासाठी साता समुद्रापार असलेल्या लेकानं तब्बल सोळा देशांचा अनोखा प्रवास केलाय. विराजित मुंगळे असे या मुलाचं नाव असून त्यांनी लंडन ते मुंबई असा कारने प्रवास केला आहे. विराजित यांना या प्रवासासाठी एकोणसाठ दिवस लागले. अठरा हजार किलोमीटरचा रस्ता त्यांनी पार पाडला. सोळा देशांमधून सुरू झालेला हा प्रवास ठाण्यात येऊन थांबला. विराजित मुंगळे हे ब्रिटिश भारतीय असून त्यांनी आईला सरप्राईज देण्यासाठी लंडनहून बाय कारने मुंबई गाठली. विराजित फ्लाईटने येऊ शकले असते, परंतु एक थरारक अनुभव घेण्याची त्यांची इच्छा असल्याने त्यांनी कारने मुंबईत यायचं ठरवलं. विराजित यांनी लंडन ते ठाणे यामध्ये अठरा हजार तीनशे किलोमीटर प्रवास कारने केलेला आहे. या प्रवासात सोळा देश, ज्यामध्ये जर्मन, रशिया आणि चीनचाही समावेश आहे. प्रत्येक देशात त्यांनी जेवण्याचा, राहण्याचा अनुभव घेतला. विराजित ऐतिहासिक सिल्क रोडशी प्रेरित आहेत, त्यामुळे अशी रोड ट्रिप करण्याची त्यांची इच्छा होती. या रस्ते प्रवासात विराजित यांनी दिवसाला चारशे ते सहाशे किलोमीटर अंतर कापलं. त्याचसोबत सुरक्षेच्या कारणास्तव रात्रीचा प्रवास करणं टाळलं. मात्र इतका मोठा प्रवास करून आईचा ओरडाही विराजित यांना ऐकावा लागला. इतक्या देशातून प्रवास करण्यासाठी विराजित यांनी आधीच सर्व परवानग्या घेऊन ठेवल्या होत्या. सोबतच ट्रिपसाठी ऑफिसहून दोन महिन्यांची सुट्टी देखील घेतली होती. परंतु हा प्रवास इतका सोपा नव्हता. रस्त्यात अनेक ठिकाणी उंच पर्वत, कमी ऑक्सिजन यामुळे त्यांना आजारपणाचा सामना करावा लागला. बहात्तर हजार मीटर उंच आणि खराब वातावरणामुळे काही ठिकाणी अडथळे निर्माण झाले. त्यानंतर ठाण्यात पोहोचून विराजित हे त्यांच्या आईला भेटले. आता ठाण्याहून पुन्हा लंडनला जाण्यासाठी ते लाँग ड्राईव्ह करत जाणार आहेत. आता ते त्यांची चारचाकी लंडनला शिपमधून पाठवणार आणि स्वतः विमानाने लंडनला जाणार.